सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
विजेपासून स्वतःचं रक्षण करायचं ही गोष्ट एक सगळ्यात महत्त्वाचा विषय, कारण की आकाशातील वीज म्हणजे ही वीज नाही, आकाशातील वीज. तर तुमच्या गावामध्ये आत्तापर्यंत इतक्या वेळेस विजा पडल्या आणि तुमच्या गावाला जर कोणी वाचिलं विजेपासून तर कोण कोणी वाचिलं असं या मंदिरावरल्या कळसानं वाचिले बघा. तर या कळसानं कसं वाचिलं ते सांगतो. या ज्या मंदिरावर जे कळस आहेत हे कळस कासा धातूचे आहेत. मग कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं आणि तिथं ती लो करतं. तुमच्या गावावर विजेचे इतके संकट आले, इतक्या विजा वाढल्या, जरी आता इथून पुढं भविष्यात येते आणि ते मंदिर काय करणार, वीज ओढून घेणार आणि तिथं ते लो करून टाकणार, तिथं संपविणार आणि तुमच्या गावावर कधीच संकट येऊ देणार नाही. कारण की त्याचं उदाहरण सांगतो की आपल्या घरी तुमच्या इथं काशाच्या वाट्या, काशाच्या प्लेट असते ना कोणाकडं का नाहीत? आहेत का? तर त्या काशाच्या वाट्या कशामुळे राहायच्या की आमचं उदाहरण सांगतो की आमच्या इथं मोठे मोठे वाडे आहेत. मग काय व्हायचं, अवकाळी पाऊस यायचा, विजेचा पाऊस यायचा. मग आमच्या आजी हे काय करायच्या, ती प्लेट घ्यायची आणि म्हणायच्या तिकडं लांब नेऊन टाक तिथं. मग आम्ही विचारायचं हे कशामुळं, की आजी म्हणायच्या वीज चमकली आणि वीज पडली, समजा गावावर वीज पडणार असली की ती प्लेट काय करते, वीज ओढून घेते आणि ती जमिनीमध्ये नेऊन पोहोचते. म्हणजे कासं धातू काय करतं, वीज ओढतं आणि जमिनीमध्ये पोहोचतं. पण हे हे जे कळस आहेत, हे जे मंदिराचे, ते कशाचे, काशाचे कळस आहेत. तुमच्या गावामध्ये इतक्या विजा पडतील पण सगळ्या गावामध्ये कधीच वीज पडणार नाही. पडली तर हे मंदिर ओढल आणि लगेच तिथं लो करून टाकलं. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच काय झालं की बरेच लोक म्हणतात पायाळू माणसा वीज पडते. आता इथून पुढं लक्षात ठेवायचं, पायाळू माणसा वीज पडत नाही, पण पायाळू माणसाला तुम्ही वीज पडू नये म्हणून असं तांब्याचं कडं घालतात, मग त्याच्या अंगावर बिलकुल वीज पडते. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. इथून पुढं तुम्ही बी काय करायचं, पा तांब्याचं कडं घालायचं आणि विजा चमकत असेल शेतात जा, बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडणार. म्हणून इथून पुढं विजा चमकत असताना तांब्याचा कडं हातात कधी घालत जाऊ नका, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि पायळू माणसावर कधीच वीज पडत नसते, म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तर विजेबद्दल तुम्हाला सविस्तर सांगतो की आकाशातील वीज एक नैसर्गिक पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्या तर पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत समतोल पाचच मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. मग चांगलं कशामुळं, की या विजा जिथं पडतात तिथलं पीक जोमानं येतं, तिथल्या पिकाला उतार येतो. कारण की या विजाच्या पावसामध्ये त्या पाण्यामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं आणि नायट्रेट ऑक्साईड काय करतं, आपल्या पिकाची वाढ जोमानं करतं, पिकाला उतार आणतं. म्हणून जिथं विजेचा पाऊस पडतो लवकर मग तिथल्या पिकाला उतार जास्त येतो, त्याचं खरं कारण नाही. पण या विजा वाईट कशामुळे की या विजा आपल्या आपल्या मजुराच्या अंगावर पडतात, गाईवर पडतात, म्हशीवर पडतात, जनावरावर पडतात, म्हणून विजा पडणं वाईट आहे. मग या विजा नेमक्या कुठं पडतात ते तुम्हाला सांगतो की पंधरा मे ते तीस मे दरम्यान अवकाळी पाऊस पडतो, त्यामध्ये या विजाचं प्रमाण जास्त असते. विजा पावसाळ्यापूर्वी जास्त पडतात आणि विजा जून आणि जुलैमध्ये देखील जास्त पडतात आणि विजा पडून मरण्यामध्ये स्त्रियापेक्षा पुरुषाच्या अंगावर विजा जास्त पडतात. आणि विजा आपल्या देशामध्ये मध्य प्रदेशमध्ये एक नंबर आणि महाराष्ट्राचा विजा पडण्यामध्ये दोन नंबर आहे. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. विजा कुठं कुठं पडत्यात, खुल्या मैदानामध्ये सत्तावीस टक्के, झाडा झाडाखाली सोळा टक्के, पाण्याजवळ तेरा टक्के, मोबाईल टावरवर दोन तीन टक्के असं विजा पडण्याचे कारण आहे. म्हणून ही गोष्ट सगळ्यात लक्षात ठेवायची. मग विजेपासून स्वतःचं रक्षण कसं करायचं तर मी तुम्हाला सांगतो. विजा चमकायला लागल्या आणि आपण शेतात असलो आणि बैलं घेऊन येत असलो तर काय करायचं, बैलाची दोरी सोडून द्यायची आणि आपण आपलं घरी निघायचं. कारण की विजा चमकत असताना आपल्या बैलाजवळ सोबत राहायचं नाही, कारण की जिथं जिथं जे पाळीव प्राणी असते त्याच्यावर वीज पडते. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्ष ठेवायची. विजा चमकायला लागल्या की शेतामध्ये एखाद्या झाडाखाली थांबायचं नाही, आंब्याच्या झाडाखाली थांबायचं नाही, नारळाच्या झाडावर देखील वीज पडते त्याच्या बाजूला देखील थांबायचं नाही. जिथं जिथं हिरवं झाड असेल तिथं थांबायचं नाही. वीज काय करतं, जिथं जिथं आर्थिंग दिसल तिथं वीज पडते. म्हणून ही गोष्ट सगळ्यात लक्षात ठेवायची. आणि विजा चमकायला लागल्या की सगळ्यात सोपं काय करायचं, आपल्या मजुराला आपल्या कामगाराला म्हणायचं, विजा चमकायला लागल्या की तू सरळ घराची वाट धर, कुठे झाडाखाली थांबू नको, तू तुझं गावाकड निवारा घ्यायला ये. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच एवढं करून देखील आपण चार किलोमीटर दूर आहेत, विजेचा पाऊस चालू आहे, मग आपण विजेचं संरक्षण कसं करायचं, तर मग त्याला त्याला एक देखील उपाय सांगतो की काय करायचं की एखादं लाकूड बघायचं, लाकूड नसलं तर गवताची पेंडी बघायची, गवताची पेंडी नसले गवताच्या पेंडीवर काय करायचं, आपले पाय ठेवायचे आणि पाय ठेवल्याच्या नंतर खाली बसायचं आणि आपले कानं झाकून ठेवायचे. आणि जागा कोणती निवडायची की शेतामध्ये मग जागा आपले जिथं चर खोदलेले असतात किंवा नाला असतो त्या नाल्यापाशी तिथं खड्ड्यात जाऊन बसायचं, पण आपले पाय जमिनीवर आर्थिंग झाले नाही पाहिजे, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची. कारण की बसल्याच्या नंतर कानं झाकून बसायचे, असं केलं की आपल्या अंगावर वीज पडत नाही. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. म्हणून आणखीन एक सांगतो की काय झालं की आर्थिक म्हणजे आपले पाय जमिनीवर असलं काय झालं, आता मागची घटना आहे आमच्या तिकडल्या भागातली, तिघं जण बाजाव बसलेले होते आणि बाजाव बसल्याच्या नंतर एक जणाचे पाय असं जमिनीवर टेकलेले होते आणि दोघं जण बाजावून पाय हलवतात ना आपण, तर तसे होते, आधार पाय होते त्यांचे. वीज पडली आणि जी मधली व्यक्ती होती तीच दगावली आणि त्याच्या बाजूच्या व्यक्तीला काहीच झालं नाही. पण कोण व्यक्ती दगावली? ज्याचे पाय जमिनीवर टेकलेले होते तीच व्यक्ती दगावली. आणखीन एक दुसरं उदाहरण सांगतो की एक तेहतीस केवी उपकेंद्र असलं की त्याच्यावर देखील वीज पडते बरं का, हे देखील सगळ्यांनी लक्ष ठेवायचे. तेहतीस उपकेंद्रापासून एक महिला आपल्या बाळाला घेऊन जात होते, आपल्या काखेमध्ये बाळ होतं आणि त्याला घेऊन जाऊ लागले. वीज पडली, त्या त्या उपकेंद्रावर वीज पडणार होती, पण ती नेमकी त्या तिथून पाऊल वाटानं ती आपली महिला जाऊ लागली. मग ते जात असताना काय झालं की वीज त्या महिलावर पडले, पण तिचे बाळाचे पाय असे आधार होते आणि तिच्या पायामध्ये चप्पल नव्हती त्या महिलाच्या, ती महिला दगावली पण त्या बाळाला काही झालं नाही. म्हणून हे देखील उदाहरण लक्षात ठेवायचं. आणि तुमच्या इथं आगारा कुठं का इथं आगार आहे ना बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, तर आगाराची एक बातमी होती की आगारामध्ये काय झालं की गावाचं नाव आहे इथं आगारा, की इथं असंच मंदिराचं नवीन कळस कलश लो रोहन झालं आणि तिथं नेमका कळस बसवला आणि ते मंदिराचं तिथं हे काय झालं, वीज पडली त्या मंदिरावर, त्या गावाची वीज कोणी ओढली, मंदिरानं ओढून घेतली. आणि या मंदिरावर जे घुमट असतं असं ते गोल असतं त्याला घुमट म्हणतात, ते घुमट इथून तिथून असं अशी सरळ चीर पडली. म्हणून वीज काय करते, मंदिर ओढून घेतं पण ते तिथं लो करून ठेवतं. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. आणखीन एक सांगतो की आपले शेतकरी काय करायले की तुमच्या इथं सौर ऊर्जेच्या प्लेट बसवलेल्या असते ना बघा, शेतामध्ये आलेले सौर पंप म्हणून, की मी महाराष्ट्रभर दररोज फिरत असतो, फिरत असताना पाऊस सुरू असला की आपले शेतकरी काय करायले ते सौर ऊर्जेच्या प्लेट आहेत ना त्याच्या खाली जाऊन बसायले. पाऊस सुरू झाला की बसायलेत का नाही, इथून पुढं बसू देऊ नका, कारण की त्या सौर ऊर्जेच्या प्लेट आहेत ना त्याच्या बाजूला एक विद्युत कंडक्टर लावलेले आहे बघा, असं तर उदबत्ती लावल्यासारखं तीन असं लावलेले आहेत बघा त्याच्यावरी काड्या, आणि असं गोल आहे आणि त्याच्यावरी उदबत्ती कसं लावतो आपण तसं आहे. मग इथून पुढं आपल्या मजुराला किंवा स्वतः देखील बसू नका, विजा चमकायला लागल्या आणि तुम्ही त्याच्या खाली बसलेले असले तर काय होईल, ते वीज ओढून घेईल, जमिनीमध्ये पोहोचल, पण काय होईल तिथं तुमच्या आवाजानं कानं फाटतील आणि तुम्ही दगावता. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. मग माझं म्हणणं एक आहे की आता इथून पुढं विजा कुठं कुठं पडतात, जिथं गावामध्ये समजा हे असा लोखंडी पोल असला की विजा चमकत असताना त्याला हात लावायचा नाही, कारण की या लोखंडी पोलवर वीज जरी पडली तर तुमची वीज हे पोल जमिनीमध्ये गेलेला आहे आणि तो लगेच ती वीज काय करतं जमिनीमध्ये नेऊन पोहोचवतं. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. म्हणून आणि पुन्हा काय झालं, तुमच्या इथं ते मोबाईलचे टावर असते, तर आपले शेतकरी काय करते, आपली म्हैस असते ती पळून जाते म्हणून तिला साखळदंडानं काय करतात, जिथं जिथं लोखंड असतं त्याला बांधून टाकतात, म्हणजे ते तोडून पळून जाऊ नये म्हणून. इथून पुढं विजेचा पाऊस सुरू झाला की म्हशीला त्या लोखंडाला बांधत जाऊ नका, कारण की जिथं समजा एखादा लोखंडाची पोल असेल आणि तिथं म्हैस बांधली असेल तर वीज चमकल्याच्या नंतर काय होतं, ती जमिनीत वीज जाईल, पण काय होईल त्याला तिथं शॉर्ट लागतो, तो शॉर्ट काय होईल त्या साखळदंडानं त्या म्हशीला लागन आणि म्हैस दगावल. आमच्या गावात तीच घटना तशी झाली होती, म्हणून ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात ठेवावी. हे झालं विजेबद्दल. आता तुम्हाला काय सांगतो की या हवामानाचा कोणाला फायदा होतो आणि कोणाला फटका बसतो आणि या हवामानामुळं काय काय म्हणजे नेमका कोणाचा फायदा होतो ते सांगतो. की आताच मग कोणीतरी म याच्यामध्ये सांगू लागलं, आज मी सकाळपासून जवळपास आल्याच्या नंतर गावाकडे तीन गाड्या आल्या त्या माझ्याकडे मला भेटायला. तर कशामुळे आल्या त्या की त्यांचं बावीस तेवीस तारखेला लग्नाच्या तारखे आहेत, म्हणजे मी काही तारीख काढून देत नाही की ते सांगतो की ते कशामुळं की म्हणतात डखसाहेब आमचं इथं लग्न आहे, मग इथं पाऊस येणार आहे की नाही. मग मी काय करत असतो, त्यांचं लोकेशन घेत असतो आणि जर पाऊस येणार असला तर त्यांना म्हणत असतो की तुमचं लग्न मंगल कार्यालयामध्ये ठेवा, असं त्यांची मदत करत सांगत असतो. मग पण ह्या पावसाविषयी इतका अभ्यास आहे ते सांगतो की तुम्ही समजा हे महाराष्ट्रापुरताच अंदाज देत नाही, तुम्ही काय करायचं एखाद्या जगामध्ये कुठं एखाद्या देशात जाऊन थांबायचं, डखसाहेब मी या देशात इथं उभा आहे तिथं पाऊस येईल का नाही, मला फक्त पंधरा मिनिट वेळ द्यायचा, टायमिंगनं पाऊस सांगतो. इतका अभ्यास शेतकऱ्यासाठी केलेला आहे मी. तर तसेच माझी मिसेस आहे शीतल डख, तर माझ्या मिसेसचे शीतल डखचे महिला जवळपास तिचा ग्रुप तयार केलेला आहे, तर चार लाख महिला तिच्या ग्रुपमध्ये मी ॲड केलेलं आहे. मग तिला दररोज फोन कसे येतात ते सांगतो की तिला फोन असे येतात माझ्या मिसेसला शीतलला की मॅडम साहेबांना म्हणा आज आम्ही दळण वाळू घातलं, पाऊस येईल का, असे दररोज फोन येतात. तर मी तिला सांगत असतो की मी तिला आधीच सांगत असतो जायचं असलं की आज पाऊस येणार, कोणाचा फोन असला तर सांगून टाक. आणि दसऱ्यामध्ये तर इतके फोन येत होते, मॅडम आज आम्ही दसरा काढत का, पाऊस येईल का नाही. मग मी म्हटलं की तू काय कर, तुझ्या जितक्या मैत्रिणी आहेत त्यांचा फोन आला की तू म्हणा दसरा काढायचा असला तर तुम्ही दसरा दुपारच्या आत तुमचे तुमचे भांडे मधात नेऊन ठेवत जा, कारण की दसऱ्यातला पाऊस दुपारी दोनच्या नंतर येतो. म्हणून ही गोष्ट देखील सांगत असतो. तसेच माझी पुतणी सलोनी सुरेश डख, सलोनी सुरेश डखनं अकरावीला आहे, तिनं काय केलं, एक सॅटेलाईट तयार केलं, एक उपग्रह तयार केला आणि उपग्रह तयार केल्याच्या नंतर आपल्या भारतामधून शंभर उपग्रह तयार करायचे ते doctor A P J Kalam, एक doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त शंभर उपग्रह तयार करायचे होते. त्यामध्ये मग आमच्या सलोनीने एक उपग्रह तयार केला आणि त्याच्यामध्ये भाग नोंदवला, तिला सहा अवॉर्ड भेटलेत आणि गिनीज बुकमध्ये तिची नोंद झाली आहे. तर हे उपग्रह केल्याच्या नंतर काय झालं की ते उपग्रह कुठून सोडायचे होते, जवळपास आपलं याच्यामधून आपलं रा आपलं कोठ्यामधून सोडायचे होते, तामिळनाडूमधून. तर हे उपग्रह केल्याच्या नंतर काय झालं की तिथं आपल्या देशातले नव्याण्णव उपग्रह आणले आणि तिथं आमचा एक शंभरावा उपग्रह तिथं ठेवला. मग सलोनी मला म्हटले, अंकल याच्यामध्ये आपण काय टाकायचं? मी सलोनीला म्हटलं की आपण ही गोष्ट तिथं गेल्यावर ओपन करू. मग तिथं काय केलं की तिथं नव्याण्णव उपग्रह आणले आणि आमचा तिथं शंभरावा उपग्रह ठेवला. मग शंभरावा उपग्रह ठेवल्याच्या नंतर आम्ही काय केलं, घरून जाताना पाच चिंचोके घेतले आणि पाच सीताफळाच्या बॅग सोबत घेतल्या होत्या आणि पाच चिंचोके आणि पाच सीताफळाच्या बॅग घेतल्या आणि त्या उपग्रहामध्ये आम्ही टाकल्या. आणि तिथले तज्ज्ञांनी आम्हाला विचारलं, या बॅग कशामुळं? मी म्हटलं हे उपग्रह आता वरती जाणार, वरी गेल्याच्या नंतर वापस येणार नाही, एखाद्या ग्रहावर पडेल आणि तिथं पडल्याच्या नंतर चिंचुके देखील तिथं पडते आणि सीताफळाच्या बॅग देखील तिथं पडते. मग तिथं पाऊस पडल आणि तिथं झाडं उगवतील. मग झाडं उगवल्याच्या नंतर ती झाडं कोणामुळे उगवले तर जगात जर्मनी, भारतात परभणी, परभणी जिल्ह्यात गुगळी धामणगाव आमच्यामुळं. त्याच्यानंतर आमच्या आम्हाला परत एक अवॉर्ड भेटला, सात अवॉर्ड आम्हाला भेटले आणि गिनीज बुकमध्ये आमच्या सलोनीची नोंद झाली. असं काम आम्ही शेतकऱ्यासाठी चालू असतो, चालू ठेवतो. इथून पुढं मी तुमचा कांदा भिजू देणार नाही, तुमचा हळद देखील भिजू देणार नाही, तुमची पेरणी व्यवस्थित करून जाईल. आणि तुमच्या पेरणीमध्ये ज्यावेळेस तूर काढणीमध्ये समजा तूर काढणीमध्ये समजा हरभरा काढणीच्या वेळेस जर अवकाळी पाऊस येणार असला तर तुम्हाला पंधरा दिवसांनी सांगाल, शेतकऱ्यांनो या या टाईममध्ये तुम्ही तुमचा हरभरा काढून घ्या आणि झाकून ठेवा, असा अंदाज देत राहील आणि तुमचं नुकसान वाचवत राहील.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.